नमस्कार मित्रांनो मित्रांनो कधी तुम्हाला असं वाटलं का की जीवनात काही अदृश्य शक्ती तुमचे मार्गदर्शन करत आहे? काही वेळा संकटांच्या वादळांनी आपल्याला हलवले, पण त्याच वादळातून आपल्या यशाचे नवीन आकाश उगवते. राहूच्या या अनोख्या प्रवासात तुमचे जीवन अशाच एका दिव्य वळणावर उभे आहे. तुम्ही कधी जाणवलं की तुमच्यात अपरंपार शक्ती आहे, तरीसुद्धा तुम्ही मजबूर आहात? विचार करा, जेव्हा राजा आपल्या राज्यातच कैदी होतो तेव्हा कसे वाटतं असेल? हाच अनुभव मागच्या चार महिन्यांपासून आपला आहे. अठरा मे दोन हजार पंचवीसच्या त्या भयावह संध्याकाळी जेव्हा राहू महाराजांनी वृश्चिक राशीच्या चतुर्थ भावात पाऊल टाकले, तेव्हापासून आपले आयुष्य एका विचित्र लढाईत अडकले. हेच ते स्थान होतं जिथे राहूंना आपले साम्राज्य उभारायचे होते, पण मृत्यूसारख्या निष्क्रियतेने त्यांना जखडले. तुम्हालाही जाणवत होता का तो दमछाक करणारा थकवा, ती विचित्र बेचैनी जी रात्रंदिवस तुमचा पाठलाग करत होती, ती असहायता जी आतून हलवून सोडत होती? हे सगळं यासाठी कारण कलियुगाचा सर्वात शक्तिशाली राजा स्वतःच असहाय्य झाला होता. जेव्हा ग्रह चोवीस ते तीस अंशात पोहोचतो तेव्हा त्याची ऊर्जा शिथिल होते, हे आपण स्वतः अनुभवले आहे. पण थांबा, आता सगळं बदलणार आहे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. कारण जेव्हा राहू तेवीसव्या अंशात प्रवेश करतील तेव्हा जसे एखाद्या सिंहाची डोळे उघडतात तसं यांचं निद्रावस्थेतून जागरण होईल आणि मग सुरू होईल तो काळ ज्याचा तुम्ही स्वप्न पाहिले होते. पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत तब्बल पंधरा महिन्यांपर्यंत तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक सीमा मोडल्या जातील. प्रत्येक अडथळ्याची भिंत कोसळून जाईल. तुम्ही तेच बनाल जे तुम्ही नेहमीच व्हायला इच्छिले आहे. लक्षात ठेवा, राहू हा काही साधा वाऱ्याचा झोत नाही, तो एक प्रचंड वादळ आहे. आणि जेव्हा हे वादळ आपल्या पूर्ण वेगाने तुमच्या आयुष्यात येईल तेव्हा फक्त तोच त्याची दिशा ओळखेल जो त्याच्या संकेतांना बारकाईने वाचेल. तर तुम्ही तयार आहात का त्या राहूच्या दहा जबरदस्त प्रभावांना जाणून घेण्यासाठी जे तुमचं आयुष्य कायमचं बदलून टाकतील? पण त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर लगेचच चॅनल सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मनापासून हर हर महादेव नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि ही जीवन बदलणारी माहिती तुमच्या मित्रांबरोबर तात्काळ शेअर करा, कारण जे येणार आहे ते फक्त तुमच्यासाठी नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी गेम चेंजर ठरणार आहे. पहिला प्रभाव, सुख, समृद्धी आणि संपत्तीचा जादुई विस्तार. मित्रांनो, ही काही साधी घटना नाही. तब्बल अठरा वर्षांनी राहू महाराज पुन्हा चतुर्थ भावात प्रवेश करत आहेत.
हा तो क्षण आहे जेव्हा तुमच्या आयुष्याच्या मुळा इतक्या मजबूत होणार आहेत की कोणतंही वादळ तुम्हाला हलवू शकणार नाही. सांगा, तुम्हाला जाणवतंय का? ते घर, तो परिवार, ती संपत्ती, सगळं काही नवीन जीवन घेणार आहे. चार महिने आपण प्रतीक्षेत घालवले आहेत, पण आता येणारा काळ तुमचं नशीब बदलणार आहे. तुमच्या मनात आहे का ते स्वप्न, नवीन घर बांधण्याचं, जुनं घर विकून उत्तम ठिकाणी जाण्याचं, जमिनीत गुंतवणूक करण्याचं? तर हा तोच काळ आहे. राहूची सक्रिय ऊर्जा तुमचं प्रत्येक स्वप्न वास्तवात आणण्यासाठी तयार आहे. पण थांबा, ही तर फक्त सुरुवात आहे. तुमच्या घरात आनंदाची बरसात होणार आहे. कौटुंबिक नातेसंबंधात ती गोडी येणार आहे जिची तुम्ही वाट पाहत होता. दोन हजार सव्वीस पर्यंतचा हा काळ तुमच्या आयुष्यात स्थायी समृद्धीची अटळ पायाभरणी करेल. दुसरा प्रभाव, ज्ञानाचा तो खजिना जो तुमचं आयुष्य बदलून टाकेल. इथे अजून काही जादुई घडणार आहे. चतुर्थ भाव हा फक्त घराचा नाही, तो तुमच्या मेंदूचाही राजा आहे. आणि जेव्हा राहू इथे आपलं साम्राज्य बसवतात तेव्हा तुमच्यातला आईन्स्टाईन जागा होतो. आठवतं का समुद्र मंथनाची कथा, जेव्हा राहूची नजर फक्त अमृतकलशावर स्थिर होती, ती एकाग्रता, तो फोकस, ती शक्ती आता तुमच्यात येणार आहे. या काळात तुम्हाला मिळेल ते ज्ञान जे पुस्तकांत नाही, तो दृष्टिकोन जो आयुष्य समजावतो, ती एकाग्रता जी तुम्हाला तुमच्या ध्येयापासून कधीही भरकटू देणार नाही. हे केवळ माहिती नाही, तर जीवनाची दिशा बदलून टाकणारे ज्ञान आहे. तिसरा प्रभाव, त्या जंजिरा तुटतील ज्यांनी तुम्हाला बांधून ठेवलं होतं. आता सर्वात रोमांचक गोष्ट म्हणजे जेव्हा राहू आपली तीक्ष्ण नजर अष्टम भावावर टाकतात तेव्हा जीवनात एका गहन क्रांतीची सुरुवात होते. तुम्हाला वाटतं का की एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला अडवते? त्या न दिसणाऱ्या अडथळ्यांमुळे तुम्ही एका जागी बांधले गेलेले आहात. आता तो सगळा बंधनांचा काळ संपणार आहे. राहू त्या अदृश्य जंजिरा तोडायला येत आहे ज्यांनी तुम्हाला कमजोर ठेवलं होतं. ते बंद दरवाजे अचानक उघडतील ज्यांना तुम्ही अनेकदा ठोठावलं होतं. होय, अडचणी येतील, आव्हानं असतील, पण हीच तर राहूची जादू आहे. ते तुम्हाला पाडतात, पण त्याहून जास्त सामर्थ्यवान बनवून उभं करतात. हे समजून घ्या, ठप्पणा आता तुमचं नशीब राहणार नाही. गती आणि प्रगती हीच तुमची नवी ओळख ठरणार आहे. हा काळ कठीण असेल, आव्हानांनी भरलेला असेल, पण शेवटी ह्याच कठीण प्रसंगांमुळे तुम्ही हिऱ्यासारखे चमकून बाहेर पडाल. चौथा प्रभाव, जेव्हा राहू तुमच्या नशिबाचे दोन सर्वात महत्त्वाचे दरवाजे उघडतात.
मित्रांनो, आता जे होणार आहे ते तुमचं आयुष्य मुळापासून हादरवून टाकेल. जेव्हा राहूची नजर दशम भावावर पडते, तिथे जिथे तुमचे कर्म, तुमची ओळख, तुमचं समाजातील स्थान ठरतं, तेव्हा काही अद्भुत घडतं. तुम्ही तयार आहात का एका पूर्णपणे वेगळ्या मार्गावर चालण्यासाठी? राहू तुम्हाला परंपरागत रस्त्यांपासून हटवून अशा ठिकाणी घेऊन जातील जिथे यशाचा अर्थच वेगळा असेल. होऊ शकतं की तुम्ही अचानक एखादं नवीन करिअर निवडाल किंवा तेच जुने काम करत असताना असा अनोखा मार्ग काढाल की लोक तुम्हाला पाहून थक्क होतील. इथे सगळ्यात चमत्कारिक गोष्ट ही आहे की जिथे इतर लोक विचारही करू शकत नाही, तिथून तुमच्यासाठी सोन्याच्या संधी बाहेर येतील. राहू तुम्हाला शिकवतील की कधी कधी अपयशाचाच मार्ग लपलेली यशाची किल्ली ठरतो. आणि मग होईल आध्यात्मिक जागरण. द्वादश भावावर राहूची दृष्टी तुमच्यात ती आध्यात्मिक तहान जागवेल जी केवळ पूजापाठापुरती मर्यादित नसेल. तुम्ही तुमच्या आत्म्याच्या गाभाऱ्यात शिराल. अचानक तुम्हाला जाणवेल की आयुष्य हे फक्त भौतिक सुखांचे नाव नाही. आत्मबल आणि आत्मज्ञानाची ती शक्ती मिळेल जी तुम्हाला निरर्थक गुंतागुंतीतून मुक्त करेल. पाचवा प्रभाव, करिअरमधील ते वादळी यश जे तुम्हाला थक्क करून सोडेल. आता ऐका सर्वात रोमांचक गोष्ट, जेव्हा राहू आणि सूर्याचा मिलाप दशम भावात होतो तेव्हा जणू आकाशातून वीज कोसळते. पण ही वीज तुम्हाला जाळायला नाही, तर उजळायला येते. नाव, मान, प्रतिष्ठेचे ते वादळ येणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुम्ही राजकारणात आहात, प्रशासनात काम करता, समाजसेवेशी जोडलेले आहात, तर हा तुमचा सुवर्णकाळ आहे. राजकारणात यश राहूच्या कृपेशिवाय शक्यच मानले जात नाही आणि आता हेच राहू तुम्हाला करिअरच्या त्या शिखरांवर घेऊन जातील ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. हे यश कसं असेल? तीव्र, अचानक, वादळासारखं. जणू एखाद्या महाशक्तीने तुम्हाला पुढे ढकललंय. सहावा प्रभाव, स्थानांतरण आणि गुंतवणुकीच्या सोन्याच्या संधी. आणि आता येते राहूची अंतिम पण सर्वात शक्तिशाली दृष्टी. जेव्हा राहू द्वादश भावावर नजर टाकतात, जिथे स्थानांतरण, परदेश प्रवास, गुंतवणुकीचा खेळ सुरू असतो, तिथे तुमच्या आयुष्यात नवे प्रकरण सुरू होते. तुम्हाला बदल हवा आहे का? तर ही स्थिती तुमच्या अनुकूल आहे. नको असला तरी परिस्थिती तुम्हाला त्या नव्या जगाकडे घेऊन जाईल ज्याची तुम्हाला गरज आहे.
गुंतवणुकीच्या बाबतीत तर हा काळ सोन्याचा आहे. राहू बहुतेकदा मोठ्या गुंतवणुका आणि अचानक मिळणारे आर्थिक स्रोत घेऊन येतात. पैशांची कमतरता आहे, काळजी करू नका. राहू अनपेक्षित उपाय घेऊन येतील. परदेशाशी संबंधित कामांमध्ये तर जणू पावसासारखा नफा होणार आहे. ही गोष्ट समजून घ्या, द्वादश भावावर राहूची दृष्टी तुमचे आयुष्य नवीन अनुभव, नवीन मार्ग, नवीन संधींनी भरून टाकेल. हे फक्त बदल नाही, तर तुमच्या आयुष्याचं संपूर्ण कायापालट आहे. सातवा प्रभाव, करिअर आणि व्यवसायात ती उड्डाण जी तुम्हाला ढगांपलीकडे नेईल. मित्रांनो, जर तुम्ही या क्षेत्रात काम करत असाल तर तयार व्हा. रुग्णालयात काम करता का? रिअल इस्टेटच्या धंद्यात आहात का? किंवा परदेशाशी संबंधित कामात सक्रिय आहात? तर तुमच्या आयुष्याचा सर्वात सुवर्णकाळ येत आहे. राहूची द्वादश भावावरची दृष्टी तुमच्यासाठी यशाच्या त्या पायऱ्या घेऊन येते ज्या चढून तुम्ही आकाशाला स्पर्श कराल. आणि सगळ्यात चमत्कारिक गोष्ट ही आहे की राहूची ऊर्जा एका ठिकाणी थांबत नाही. नोकरी असो किंवा व्यवसाय, दोन्हीकडून परिस्थिती तुमच्या बाजूने उभी राहणार आहे. विचार करा, दशम भावावर राहूची दृष्टी द्वादश भावाचा प्रभाव तुमच्या करिअरची पूर्ण दिशा बदलून टाकेल. हा काही साधा काळ नाही मित्रांनो. अठरा वर्षांनी आलेली ही संधी आहे. जी कामं आत्तापर्यंत अडकली होती ती आता पूर्ण ताकदीने पूर्ण होतील आणि तुम्हाला त्या उंचीवर नेतील ज्याची तुम्ही फक्त स्वप्न पाहिली होती. राहू भ्रम नक्की निर्माण करतात, पण जर तुम्ही धैर्य आणि रणनीतीने काम घेतले तर हा काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी झेप ठरेल. आठवा प्रभाव, भय आणि भ्रमातून बाहेर येऊन समाधानापर्यंतचा प्रवास. आता येते सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, प्रत्येक नाण्याचे दोन बाजू असतात आणि राहूसोबतही तसंच आहे. जिथे ते संधी देतात तिथे कधी कधी भय आणि भ्रमाची धुकेही पसरू शकतात. कधी तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही गोंधळात आहात? चिंता वेढून टाकतात. हा राहूचा कस आहे. ते पाहतायत की तुम्ही तुमच्या ध्येयावर टिकून राहता की नाही. आठवा समुद्र मंथनाचा तो प्रसंग, जेव्हा राहूची नजर बाकी सगळं विसरू फक्त अमृतकलशावर होती. तुम्हाला पण तसंच लक्ष केंद्रित करावं लागेल. जर तुम्ही राहूप्रमाणे तुमचे लक्ष ध्येयावर केंद्रित ठेवले तर हा काळ तुमच्यासाठी सर्वात मोठं वरदान ठरेल. राहूला प्रसन्न करण्याचा सर्वात शक्तिशाली उपाय म्हणजे सकारात्मकता आणि धैर्य हाच या काळाचा सर्वात मोठा मंत्र आहे. पण सोबत करा हा विशेष उपाय. भगवान शिव यांची उपासना करा. पूर्ण श्रद्धेने शिवलिंगावर जल अर्पण करा. प्रत्येक सोमवारी स्नानात गंगाजलाच्या काही थेंबा टाका.
हे उपाय केल्याने राहूचे नकारात्मक परिणाम शांत होतील आणि शुभ फल अधिक प्रबळ होऊन तुमच्या आयुष्यात येतील. आता तुमची वेळ आहे, कृती करण्याची वेळ. मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला जीवन बदलणारी आणि खास वाटली असेल तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये पूर्ण जोशात मनापासून लिहा, हर हर महादेव. तर मित्रांनो, हा काळ फक्त एक साधा बदल नाही, तर तुमच्या आयुष्याचा संपूर्ण कायापालट आहे. जे या प्रवासासाठी तयार आहेत तेच या सुवर्णसंधीचं फळ घेतील. राहूची ही ऊर्जा तुम्हाला फक्त यश देणार नाही, तर तुमचं आत्मज्ञान आणि आत्मबल इतकं प्रबळ करेल की जग तुम्हाला थक्क होऊन पाहील. लक्षात ठेवा, जेव्हा राहू जागृत होतो तेव्हा विश्वसुद्धा तुमच्यासाठी नवी दिशा ठरवतं. आता फक्त तुम्हाला धैर्याने पाऊल उचलायचं आहे. मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.